मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहता यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. पुन्हा इतक्या लवकर असा व्हिडिओ बनवावा लागेल अशी कल्पना नव्हती, पण दिल्लीमध्ये जी आतंकवादी घटना घडली त्यामुळं पुन्हा लगबगीनं हा व्हिडिओ बनवतो आहे. पण लगबगीनं बनवत असताना देखील पूर्ण विषयाचं आकलन झाल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करण्यात अर्थ नाही, म्हणून थोडा वेळ मी थांबलो आणि आज आता हा व्हिडिओ बनवतो आहे. आजच्या विषयाचं नाव आहे स्वराज्य संघटन 2 भाग 2. कारण नुकताच मी जो भाग प्रकाशित केला होता तो संघटन 1 होता. आता त्याच्यावर हा दुसरा हा प्रकाशित करायचा यत्न करतो आहे. जे समविचारी मंडळी आहेत, ज्यांना ही अशा पद्धतीची घटना ही निषेधार्ह वाटते, त्यांनीच कृपया हा व्हिडिओ पाहावा, अन्यथा आपण न बघितला तरी हरकत नाही. <clears throat> तर थंबनेलमध्ये सुरुवातीला या थंबनेलचं मी हे सांगतो. 2016 साली मेमध्ये ज्यावेळी दिल्लीला लाल किल्ल्याजवळ काही ठिकाणांना गेलो होतो, त्यावेळेला लाल किल्ल्यासमोरूनच बरोबर जे गौरीशंकर मंदिर आहे, त्या लागून जैन मंदिर, त्यानंतर गुरुद्वारा आहे, तिथं हा काढलेला हा फोटो आहे. दुर्दैवानं त्याच भागामध्ये ही घटना नुकती घडली. तर संघटन हा विषय घेण्याचं कारण काय, मागच्या भागातही मी काही अंशी ह्या गोष्टी बोललो होतो. तर ज्या पद्धतीनं तातडीनं मला वाटतं ही जे गुन्हेगार पकडले गेले किंवा त्यांचे जे काही त्यांच्याविषयीचे हे मिळाले, ते आपल्या हातात धागेदोरे मिळालेले होते आपल्या मुख्य संघटनेला, त्यांनी जरा थोडा उतावळेपणा केला असं मला वाटतं. कारण ह्या मंडळींना विशेषतः बऱ्याच अंशी आपण पाहतो की ज्यावेळेला काही गुन्हेगार पकडले जातात तेव्हा त्यांचे चेहरे झाकलेले असतात, पण दुर्दैवाने ह्यांची ओळख ही आधीच उघड केली गेली आणि त्यानंतर ह्या माणसानं त्या चांदणी चौकाच्या समोर हा घाईगर्दीनं स्फोट घडवला किंवा अनाहूतपणे घडला, काही जरी असेल, अनाहूतपणे घडला किंवा जाणीवपूर्वक जरी केला असेल तरी ज्या कुटुंबांना हा तडाखा बसला, ज्यांच्या कुटुंबातली ही माणसं मृत झाली, ती कुणी असोत, ती दुर्दैवी गोष्ट आहे खरं तर. त्यांना माझी मनापासून, हृदयापासून श्रद्धांजली. कारण ही घटना दिसायला आपल्याला छोटी वाटेल, पण ज्यांच्या घरामध्ये हे तडाखे बसतात त्यांना त्याचा फटका कळून येतो आणि त्यातलं दुःख जे आहे ते नेमकं त्यांच्या लक्षात येतं. त्यामुळे खरोखर दुर्दैवी घटना आहे. आणि ह्या संघटनेकडून, मुख्य आपल्या तपास यंत्रणेकडून ह्याला <clears throat> इतक्या तातडीनं प्रसिद्धी, त्या गुन्हेगारांची विशेषतः प्रकरण काय आहे हे काही सांगण्याची आवश्यकता नव्हती असं माझं मत आहे. <clears throat> दुसरी आणखीन एक गोष्ट उघड झाली आहे, ही एक ही शैक्षणिक संस्था होती, medical college होतं, ज्याचा थंबनेल मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये लावलेला आहे. त्याला मनुष्यबळ मंत्रालय स्मृती इराणी यांच्याकडे असताना UGCची मान्यता मिळाली असं माझ्या वाचनात आलं. त्यानंतर जे हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत ते त्यांच्या आधिपत्याखाली सरकार असताना ह्याला डीम्ड युनिव्हर्सिटीचा दर्जा दिला. मग मी मागं जसं म्हटलं होतं, रस्ते, दळणवळण वगैरे या भागामध्ये जेव्हा एखादा रस्ता बिघडतो, मुदतीआधी तो खराब होतो, एखादा पूल डॅमेज होतो किंवा कोसळतो, एखादा रेल्वे ट्रॅक उखडला जातो, त्या बाबतीत ती जी मंडळी ज्यांनी उद्घाटन केलं आणि त्याचा प्रोपागंडा केला होता, प्रसिद्धी लोलुपता दाखवली ती, त्यांना त्या घटनेला जबाबदार का धरण्यात येऊ नये? पहिल्यांदा ह्या ज्यांच्या काळामध्ये पोर्टफोलिओ ज्यांच्याकडे होता त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या इन्स्टिट्यूटना जेव्हा असा हा UGCची मान्यता किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीचा दर्जा दिला जातो, ते देखील इक्वली तितक्याच पद्धतीनं ह्या गुन्ह्याला कारणीभूत आहेत असं जेव्हा आपल्या भारतामध्ये धरलं जाईल तेव्हा खऱ्या अर्थानं आपण लोकशाही नांदेल असं नांदते असं म्हणू शकतो. कारण प्रचंड प्रमाणावर फंड वगैरे मिळवले जातात आणि आपला मोठेपणा, how I am liberal हे दर्शवण्याकरता ह्या अशा निर्णय घेतले जातात आणि त्या लोकांकडून जे कन्सर्न लोक आहेत त्यांची पार्श्वभूमी न समजून घेता त्या लोकांना एक प्रकारे अभयदान दिल्यासारखं होतं. आता अशाच प्रकारच्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत, ज्यांना ज्यांना ह्या मान्यता दिलेल्या आहेत आणि ज्या ज्या ठिकाणाहून अशा पद्धतीची माणसं, आजच लोखंडवाला कॉम्प्लेक्समधून मुंबईला मी एक बातमी बघितली, 2 गुन्हेगार त्यांना अटक केली गेली. आता ATS महाराष्ट्रामधलं आत्ता सक्रिय झालं.
जिथं जिथं अशा पद्धतीचे जे आहेत मंडळी, त्या त्या कॉलेजची तातडीनं मान्यता रद्द केली गेली पाहिजे, जिथूनही विद्यार्थी बाहेर पडतात. ही पहिली गोष्ट. ज्यांनी मान्यता दिली ती त्यांना देखील समपातळीवर तितक्याच तौलनिक पद्धतीनं त्यांना एक गुन्हेगार मानलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर जी ही माणसं सापडलेली आहेत ज्या ज्या ठिकाणाहून, त्या त्या कुटुंबियांचं राष्ट्रीयत्व रद्द केलं गेलं पाहिजे, असं मला प्रामाणिकपणानं वाटतं. आपल्याला काय वाटतं ते जरूर आपण मला माझ्या ईमेल IDवर आपली मतं जरूर द्या. कॉमेंट्स मी बंद ठेवलेत कारण अनफेअर कॉमेंट्स येतील म्हणून मी पुन्हा एकदा हे रिपीट करतो. जिथं जिथं अशा प्रकारची गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं आढळलीत, विद्या हे विद्यापीठ म्हणतो आपण, विद्यापीठ म्हणतो तिथं अशा प्रकारची ही माणसं मनोवृत्तीची माणसं अशा तयार व्हावीत, केवढं दुर्दैव आहे हे. मग अशाच जर ह्या मानसिकता राहणार असतील आणि हे वेगवेगळ्या स्तरावरची माणसं आहेत ही, तेव्हा ज्या पद्धतीच्या पॅरलल इन्स्टिट्यूशन चालतात, जिथं अन्य प्रकारची शिक्षणं दिली जातात, त्यांच्यावर जी टीका केली जाते की त्याच्यामधून काय हे बाहेर पडतायत वगैरे, त्याच्यावर कायमस्वरूपी शासन, केंद्र शासन हे कोणती उपाययोजना का करत नाही आहे, कशाची वाट पाहत आहेत? मी तर आत्तापर्यंत पूर्वीच्या काही भागांमध्ये मी बोललो होतो की जिथे इथं हे बांगलादेशी आणि रोहिंग्या आहेत, आता मध्यंतरी मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं किंवा एका लेखामध्ये लिहिलं होतं, साताऱ्याला न्यायला आम्हाला एका आमच्या पुण्याला आम्हाला जायचं होतं आणि साताऱ्याहून एक कॅब बुक केली गेली होती पुण्याहून. ती व्यक्ती अंधेरीची होती आणि तो बांगलादेशी होता हे स्पष्ट दिसत होतं. त्याच्या बोलण्यावरनं त्याला येणारे फोन हे सगळे ते होते, तो अंधेरीचा राहणारा होता. इतक्या मुक्तपणानं शासन, आपलं राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, ह्या मंडळींना इथं इतक्या मुक्त पद्धतीनं राहण्याची मुभा का कोणत्या कारणासाठी देत आहे हेच कळेनासं झालं आहे. आता मी एका माझ्या भागामध्ये म्हटलं होतं, आपले आमदार असो, आता महापालिकेच्या निवडणुकांचे बिगुल वाजण्याची सुरुवात झाली आहे. पहिला प्रश्न आपल्या त्या उमेदवाराला असला पाहिजे की आमच्या ह्या गावामध्ये किंवा शहरामध्ये, खेडेगावामध्ये किती जण हे बांगलादेशी रोहिंग्या ही माणसं ही अवैधरित्या येऊन राहिलेली आहेत, ह्याची मोहीम खरोखर लॉन्च केली गेली पाहिजे. आणि त्यानंतर त्यांना तुम्ही इथं का ठेवताय, कारण ह्या इथल्या सगळ्या रिसोर्सेस ज्या आहेत आम्हाला जे तुम्ही देताय ते रिसोर्सेस काय पद्धतीनं दिले जातात, आपल्याला रस्ते कसे मिळत आहेत, पाणी कसे मिळतं आहे आपल्याला, किंवा आणखीन अन्य सुविधा नावाच्या ज्या गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीच्या मिळत आहेत, हे तर मी वेगवेगळ्या माझ्या भागांमधून बोललेलं आहे. तर ह्या मंडळींना त्यामध्ये वाटा मिळण्याचं कारण काय? कोणत्या न्यायानं ती मंडळी आपल्या ह्याच्यामध्ये सहभागी होत आहेत? त्यांना रेशन कार्ड कुठल्या पद्धतीनं दिलं जात आहे? एकसंघ शिक्षण व्यवस्था का लागू करत नाही आहेत? जे हे राहणारे आहेत, अवैधरित्या राहणारे जे आहेत वेगवेगळ्या भागांमध्ये, ह्यांच्याविरुद्ध पहिली मोहीम काढली पाहिजे. आणि त्यानंतर अशा गुन्ह्यांमध्ये जे जे सामील झालेले आहेत, आत्तापर्यंत ज्यांचा आढळ आहे, ज्यांच्याविरुद्ध सबळ पुरावे आहेत, अशा मंडळींच्या घरच्या सगळ्यांची जी aadhar कार्ड आहेत किंवा त्यांचे रहिवाशीपणाचे दाखले आहेत ते तातडीनं रद्द केले गेले पाहिजेत. त्यानंतर प्लेसेस ऑफ वर्शिप ॲक्ट हा ताबडतोबीनं ॲबॉलिश झाला पाहिजे. मंदिरांची जे व्यवस्थापन आहे हे त्या त्या मंदिर ट्रस्टकडे दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर लोकसंख्या नियंत्रण कायदा का लागू केला गेला नाही आहे, हे एक मोठं गमकच आहे, अनाकलनीय गोष्ट आहे ही. कारण ह्या सगळ्या गोष्टींना आपण जगभरामध्ये बघत आहोत, उघड्या डोळ्यांना आपल्याला दिसते. आता सोशल मीडिया आहेत त्यामुळं सुदैवाने ह्या गोष्टी आढळत येत आहेत. आपण वाट कशाची बघतोय? आपल्याला जर इथून आपल्या इथं थ्रेट झाला, आपल्याला इथून बाहेर जायची पाळी आली तर आपल्याला जायला ह्या जगामध्ये कुठलाही देश नाही आहे. कारण नेपाळची आपण अवस्था आपण आता बघतोय, त्यामुळं आपण जाऊन जाऊन जाणार कुठं? त्यामुळं ही जर मंडळी ही अशा प्रवृत्तीची जर इथं राहणार असतील तर त्यांना ह्या समाजात कोणतंही स्थान असता कामा नये. त्यांची समाजात नाचक्की झाली पाहिजे. हे ह्या माझ्या ह्या व्हिडिओ काढण्यामागचा हा मूळ उद्देश आहे. तर संघटन ह्या गोष्टीकडे येताना मी आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो. ह्या सगळ्या संघटन ह्या गोष्टीशी रिलेटेडच आहेत. जे जे अधिकारी अशा मंडळींना aadhar कार्ड देत आहेत, त्यांच्या बाकीच्या सुविधा देत आहेत, त्यांना मेडिकल फॅसिलिटी देत आहेत, ह्या सगळ्यांच्यावर कारवाई, त्यांना ब्लॅकलिस्ट केलं गेलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपली अंतर्गत यंत्रणा, मी त्याची लिंक मी पूर्वी जी बनवली ती, कारण मला स्वतःला एक मोठा फटका बसल्यानंतर मला ह्या अंतर्गत यंत्रणेशी मला जाऊन त्यांच्याशी त्यांची भेट घ्यावी लागली किंवा त्यांच्या संपर्कात मी आलो, तर माझं सगळ्यात ठाम मत ह्या बाबतीत आहे की आपण इथलं पोलीस सिलेक्शन जे आहे ते या राज्यामध्ये करा, प्रशिक्षण ह्या राज्यामध्ये करा. हे सगळं झाल्यानंतर एकदा त्यांची पात्रता झाली की त्यांना परराज्यामध्ये पोस्टिंग केलं गेलं पाहिजे. ज्या पद्धतीनं CRPF किंवा आपल्या मिलिटरीच्या वेगवेगळ्या बटालियन आहेत त्यांना वेगवेगळ्या भागामध्ये टाकलं जातं, त्या पद्धतीनं अंतर्गत सुरक्षा यंत्रणा जी पोलीस यंत्रणा आहे त्यांना नेमकं त्यांचा फक्त वरचा अधिकारी नव्हे, त्यांची पोस्टिंग ही बाहेरच्या राज्यांमध्ये कुठल्याही राज्यामध्ये रँडमली करावी. ह्यानं फार मोठा फायदा काय होईल, जे आपल्या सगळ्या अगदी लोकल बॉडीपासून, नगरपरिषद किंवा ग्रामपंचायतीपासून अगदी राज्य सरकारपर्यंत ज्या लोकांचे ह्यांच्याशी साटलोटं झालेलं आहे त्याच्यावर आघात बसेल. कारण बाहेरून आलेला माणूस, परराज्यातून आलेला माणूस, आपण परराज्यातून इथं नोकरीला वगैरे आलेल्या माणसाला त्याला दुर्दैवानं पिडतो. हिंदी भाषिक अमुक तमुक ते का आलेत वगैरे मायग्रेट झालेत, त्याच्यापेक्षा सगळ्यात अर्थात काही कम्युनिटीची माणसं जी त्यांच्या कम्युनिटीपुरताच फक्त विचार करतायत मुंबईमध्ये, त्यांना मी कदापि त्यांच्या फेवरमध्ये बोलणार नाही. एक विशिष्ट कम्युनिटी आहे ती फक्त त्यांच्या कम्युनिटीविषयीच विचार करते आणि त्यांनाच थारा देते, ते चुकीचं आहे. पण जे UP बिहारमधनं आलेली जी मंडळी आहेत त्यामध्ये बरीचशी कामसू मंडळी देखील आहेत. केवळ त्यांना हिंदी भाषा बोलावी लागते, मराठी येत नाही, काही अल्प प्रमाणात ते शिकतात देखील, पण त्यांच्यासारखी कष्टाळू माणसं आपल्या इथं मिळणं देखील अवघड आहे. हा देखील एक मुद्दा आहे. तर मूळ मुद्द्याकडे येत असताना बाहेरून आलेल्या राज्यातल्या एखाद्या माणसाला इथं आपल्या असे बॉन्ड्स, टायअप निर्माण करणं अवघड आहे. आणि त्या कुणाच्या अशा एकाच्या विश्वासात जाणं, कुठलाही राजकीय व्यक्ती असो, आमदार असो, खासदार असो किंवा नगरसेवक असो किंवा आणखीन खालचा असो, जर आपल्याला इथं आता काही इथं कामं केली गेली, ड्रेनेजविषयी कामं केली गेली, मला आश्चर्याचा धक्का बसला. कारण ती करणारी पूर्ण जे एक हे होतं, एक विशिष्ट यंत्रणा होती, ती पूर्ण कॉन्ट्रॅक्ट घेणारी व्यक्ती होती गुजरातमधली आणि एक्झिक्यूट करणारे ते लोक होते बिहारमधले. म्हणजे त्यासाठी आपल्याला एखाद्या गल्लीमधल्या इथं ड्रेनेजच्या पाईपलाईन जर टाकायला जर ती माणसं चालतात, त्याला आपली लोकल माणसं मिळत नाही तिथं कुठली, तर आपली जी सुरक्षा यंत्रणा आहे, जे आपल्या नागरिकांचं त्यांचं जीवन आणि त्यांची मालमत्ता वगैरे यांची सुरक्षा वाहणारी जी सगळ्यात सेन्सिटिव्ह महत्त्वाची यंत्रणा आहे त्याच्याबाबत आपण ढिलाई का ठेवायची? कारण हे जी साटलिवटी जी तयार होतात ती होऊ शकणार नाहीत. 1-2 वर्ष ती मंडळी जर लोकल स्तरावर काम करत असतील तर त्यांचं साटलोटं कुणाशी निर्माण होणार नाही. आणि प्रामाणिकपणानं जो काही तपास असेल, ज्या ज्या प्रिकॉशन घ्यायच्या आहेत, एक सुरक्षा यंत्रणा म्हणून ज्या काही सगळ्या गोष्टी दक्षता घ्यायच्या आहेत किंवा जो तपास करायचा आहे आणि त्यामधनं रिझल्ट द्यायचा आहे, ह्या सगळ्या यंत्रणेमध्ये आमूलाग्र बदल होईल असं माझं तरी वैयक्तिक ठाम मत आहे. हे मी आजच्या सगळ्या ह्या माझ्या स्वतःच्या अनुभवामधनं आणि ज्या ह्या सगळ्या घटना घडतायत, आसपास ज्या घडताना दिसत आहेत, त्या सगळ्यामधून काढलेलं हे सार आहे असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा ह्या मंडळींबाबत खरोखर निर्णय व्हावा की यांना परराज्यामध्ये पोस्टिंग करावं, म्हणजे प्रामाणिकपणानं काम काय करणं काय असतं. आणि दिलेल्या मी एका त्या अंतर्गत यंत्रणेची जी लिंक दिली आहे त्यामध्ये आपण पाहू शकता, मी म्हटलेलं आहे ज्या पद्धतीनं सैनिक एक आपल्या सीमेवर उभं राहून प्राणाची पर्वा न करता त्यांना मिळणारा पगार किती असतो, त्यांचं मानधन मी म्हटलं होतं त्यामध्ये किती असतो वगैरे, ह्याचा त्यांच्या डोक्यामध्ये विचार नसतो. ती कामाला फक्त आपल्या प्राधान्य देतात आणि एक कडव्या आणि चांगले मनोवृत्तीनं ते तिथं रक्षण करत असतात. फक्त डोक्यामध्ये विचार त्यांच्या आपल्याला ह्या देशाच्या सीमेचं रक्षण करणं इतकंच असतं. तसं ती गोष्ट ह्या अंतर्गत यंत्रणेबाबत, पोलीस यंत्रणेबाबत दिसत नाही आहे आपल्याला. पूर्णपणाने ढिसाळ होऊन गेलेली आहे यंत्रणा. ती कुणी कुठं कशी झाली हा विचार करण्यात, आत्ता विचार करण्यात काहीच अर्थ नाही आहे. आत्ता सध्या आपण जे करू शकतो ताबडतोबीनं सरकारी स्तरावर ही गोष्ट करू शकतात आणि ज्यांना खरोखर प्रामाणिकपणानं वाटतं की आपल्या ह्या अंतर्गत सुरक्षा यंत्रणा एफिशियंटली काम कराव्यात, त्यांनी ज्या कामासाठी त्यांची नेमणूक आहे त्याच्यावर त्यांचा पूर्ण फोकस असावा, तर खरोखर ते हे मनावर घेऊन ह्याच्यावर एक एक्झिक्यूट करतील असं मला वाटतं. दुसरी आणखीन एक गोष्ट मला इथं सांगायची आहे, ट्रॅफिक पोलीस हे पदच ॲबॉलिश करून टाकावं, कारण त्याने कुणाला किती काय फायदा होतो आपण रोज व्हिडिओ बघतो. केवळ आणि केवळ वेगळ्या उद्देशानंच ते उभे असतात आणि जिथे ते उभे असतात तिथं अडचणी निर्माण होतात ट्रॅफिकमध्ये. जिथं ते नसतात तिथं नागरिक स्वतःच्या पद्धतीनं मार्ग काढून मोकळे होतात. त्यामुळं ती एक यंत्रणा रद्द करावी. फक्त तुम्हाला जर वाहनं वाढवायचीच आहेत आणि त्याच्यावर कुठलं नियंत्रण, आता नवले पुलावर जी घटना घडली नुकती, काय कोण तिथं कामाला आलं त्यावेळी, ही घटना टाळण्यात आपण यशस्वी झालो का?
याचा अर्थ, आणि पुणे शहराअंतर्गत तर पुण्याचाच केवळ जर विचार केला तर आपण बघू शकतो, आणि ही गोष्ट आता सगळ्या शहरांमध्ये होत चाललेली आहे. मी माझ्या पूर्वीच्या रस्ते, अंतर्गत रस्ते आणि दळणवळण याच्यावर बोललेलो आहे. या गोष्टीत वाहनांच्या संख्येवर आपण जोपर्यंत नियंत्रण ठेवत नाही तोपर्यंत यामधून मार्ग दिसणार नाही. जेवढ्या पद्धतीनं, जेवढ्या प्रमाणात त्या त्या शहरामध्ये वाहनं स्क्रॅप होतात तेवढीच फक्त अलाव केली गेली पाहिजेत. पुण्यामध्ये तर कुणाचं ह्या गोष्टींकडे लक्ष आहे की नाही अशी आता शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. तिथं ट्रॅफिकमध्ये अडकणं आणि आपला विनाकारणचा तास तास दीड दीड तास जाणं ही सर्रास गोष्ट होऊन राहिलेली आहे. मग त्यामधून पळवाट काढून लोक इकडे तिकडं धावपळ करतात, पण ह्या पळवाटीमधनं आता मार्ग निघणं अशक्य आहे. ही कुणाच्याही आवाक्याबाहेरची गोष्ट झालेली आहे. रिंग रोड नाहीत तिथं, जे काही दुसऱ्या शहरांमध्ये छोट्या छोट्या शहरांमध्ये आहेत ते तिथं नाही आहेत. तेव्हा ट्रॅफिक पोलीस ही यंत्रणा ॲबॉलिश करून टाकून आपण जर फक्त RTOला मान्यताच द्यायची आहे तर ते मान्यता देतील आणि स्पीड कॅमेरे वगैरे आहेत त्याच्या साह्यानं आपण काय दंड वगैरे वसूल करू. कुठल्या शहरामध्ये अंतर्गत वाहतुकीमध्ये आपल्याला सुधारणा दिसते आहे ही कृपया मला सांगा तुम्ही. ते जर नसेल तर ही यंत्रणा ठेवण्यात काय अर्थ आहे मग? आणि त्यामध्ये जर आमूलाग्र बदल करून त्यांना कार्यक्षम करायचं जर नसेल आपल्याला तर ती अबॉलिश केलेलीच बरी. कालांतरानं जी आपल्याला गोष्ट नको आहे ती आपण स्क्रॅपमध्ये टाकतो. त्या विधिन्यायानंच ह्याच्यावर देखील आपण काम केलं पाहिजे, तरच ते काहीतरी आपण बदल केले तर आपण म्हणू शकतो. आत्ता मी वारंवार ही गोष्ट बोललेलो आहे, प्रशासन म्हणजे आपलं डागडुजी करण्यामध्ये मग्न आहे आणि हे सगळे बहुतांशी 99% मंडळी ही गणितं मांडून ह्यामधनं पॉलिटिकल गेन काय आहे आणि पॉलिटिकल लॉस काय आहे, कुणाला दुखवलं तर काय होईल किंवा कशातून काय प्राप्त होईल, ह्या फक्त ह्या पलीकडे हे विचार करायला तयार नाही आहेत. सुबुद्धता राहिली नाही आहे. त्यामुळंच अशा विद्यापीठांना या मान्यता UGC मान्यता दिली जातात, पाकिटं घेऊन मान्यता दिली जाते, त्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीचा दर्जा दिला जातो. कशा पद्धतीचं शिक्षण कुठल्या ह्या संस्थांमध्ये चालतं, त्या चालू ठेवाव्यात का नाहीत ह्याच्यावर हे काही विचार करायला तयार नाही आहेत. आणि उद्या नागरिकांच्यावर बेतल्यानंतर आपल्या जीविताला धोका आहे, फक्त आपण बळीचे बकरे आपण होणार आहोत. हे आले की सगळ्या ह्या यंत्रणा सगळ्या हलवून मार्ग मोकळे करून ह्यांना वाट करून देतात. ह्यांना कुणालाही यामधनं काही धक्का लागणार नाही, लागूच नाही. कुणाला धक्का लागावा किंवा त्यांना इजा व्हावी असा माझा कदापि विचार नाही आहे, त्या विचारसरणीचा मी तरी नाही. पण जर हे आपला सिरियस पद्धतीने एक गांभीर्यानं आपल्याला ह्या गोष्टीवर विचार करताना दिसत नाहीत आणि काही सुधारणा करताना दिसत नाही आहेत, तर ह्याच्यावर हे असं बोलणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळं संघटन 2 हा विषय मी ह्या गोष्टीला डेडिकेट करतो की हे ज्या मी गोष्टी म्हटल्या ह्या तातडीनं जर दिसत असतील तर आणि तर ही यंत्रणा आपल्यासाठी काम करते असं म्हणावं. आपण त्यासाठी सगळ्यांनी खरं तर एकत्र आलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. मी मागेही मुद्दे सांगितलेले आहेत, जे पर्यावरण असेल, रस्ते असतील किंवा पाणी असेल, आरोग्य असेल. खरं आरोग्य आपलं हे संख्या वाढवणं हॉस्पिटलची हे काय खरं आरोग्य नव्हे. तिथं आरोग्य मिळत नाही. तुम्ही आजारी पडल्यानंतर पुढची सगळी तिथं प्रोसिजर चालू होते आणि मग विमा कंपन्या आणि जाहिराती हे सगळी एक सांगड होऊन बसलेली आहे. याच्यामधनं आपल्याला जर मार्ग काढायचा असेल तर आपण सगळ्या सुजाण मंडळींनी ह्या गोष्टीवर खरोखर गांभीर्यानं याच्यावर विचार करावा आणि योग्य ठिकाणी हा कृपया जे कोण काही संबंधित असतील या माणसांशी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवा, अशी मी आपल्याला नम्र विनंती आहे. तर हे संघटनविषयी माझे आजचे विचार जे मी मांडले त्याच्यावर मी आज थांबतो. दुर्दैवानं हे प्रकार पुढं असे होणार नाहीत अशी आशा बाळगतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जे कुणी हे प्रशासनामध्ये बसलेले आहेत, तोडमोड करून जे पदं मिळवून बसलेले आहेत, त्यांना ह्यामधून थोडा तरी बोध घेतील आणि पुढं अशी जी मंडळी आहेत जिथं ज्यांचे अड्डे वगैरे आहेत ह्यांना not only they will be abolished, they have to be abolished, but their roots are to be uprooted. त्यांची मुळासकट त्यांना इथून उखडून टाकलं गेलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. तेव्हा आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्यांना कृपया हे फॉरवर्ड करा अशी विनंती करतो. पुन्हा अशा विषयावर बोलायला लागू नये अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अन्य काहीतरी चांगले विषय घेऊन आपल्याशी सुसंवाद साधण्याचा योग यावा ही धारणा बाळगतो आणि आपली आज रजा घेतो. नमस्कार. जय हिंद. वंदे मातरम.